Good morning traders. मी सांगून सांगून थकलो आहे तुम्हाला की आपल्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत शेअर करा. डेली मार्केट कसं काम करेल, काय न्यूज आहेत, कोणत्या गोष्टी मार्केटवर इम्पॅक्ट करू शकतात, मार्केटचे सपोर्ट रेजिस्टन्स काय आणि ते कसे काम करतात, हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये डेली बेसिसवर सांगतो, जेणेकरून तुम्हाला दुसऱ्या दिवशी ट्रेड करायला सोपं जाईल. जर तुम्हाला लेवल्स माहिती असल्या तर तुम्ही त्या हिशोबाने तुमचा ट्रेड प्लॅन करू शकता. हे जे वरचं बघताय तुम्ही nifty bank nifty चे बघा तुम्ही, मी सांगितलेले सपोर्ट रेजिस्टन्स कसे काम करतायत. यासाठीच म्हणतो की आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून पुढचे रोजचे अपडेट्स तुमच्याकडून मिस होणार नाही आणि तुम्ही एक चांगल्या प्रॉफिटेबल जर्नीकडे हळूहळू स्टेप बाय स्टेप पुढं चालत जाल. मित्रांनो बघा, आवर्जून बघा व्हिडिओ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.